तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर ट्रेनचा प्रवास करणार आहे मी, कारण मी आता Mumbai मध्ये आलो आहे आणि आज बोरिवलीवरून मी dadar ला जाणार आहे. तर कशासाठी जातो आहे हे तुम्ही आता थंबनेलवरती बघितलाच असाल. तर मित्रांनो, आजचा प्रवास आपला ट्रेनने, खूप महिन्यानंतर आज मी ट्रेनने प्रवास करणार आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडल्यास ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि मित्रांनो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर मित्रांनो, आत्ता मी घरून निघतोय, 9 वाजलेत आणि आपल्याला जायचं आहे dadar ला. तर आता मी घरून निघतोय, इथून स्टेशनला जाईन, स्टेशनवरून dadar. तर मित्रांनो, आजचा प्रवास कसा होतोय हे आपण नक्कीच बघूयात या व्हिडिओमधून. चला तर मित्रांनो, आता मी निघतोय घरून, भेटू आपण बाहेर जाऊन. तर मित्रांनो, आता बोरिवली स्टेशनला आलो आणि इकडे बघा, इकडे तिकीट काउंटर आहे. तर इथे आपलं जाऊन आपल्याला तिकीट घ्यायचं आहे आणि पुढचा प्रवास करायचा आहे. तर इकडे बघा, थोडीफार गर्दी आहे, लाईन लागली. तर चला आपण पण इथे थांबूयात आता लाईनमध्ये. Dadar return.
Virar return.
मित्रांनो, तिकीट तर घेतली आणि आता आलो प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती, कारण आपल्याला इथून मी स्लो गाडी पकडून जाणार आहे अगदी आरामात, कारण सचिन दादा 10ला येणार आहे. तर आपण पण पोचू. आज थोडा लेट पण होतंय, आपल्या संडे असल्यामुळे आज मेगा ब्लॉक आहे, गाड्या लेट आहेत, त्याच्यामुळे मी स्लो गाडी पकडून जातोय, कारण बसून जाईन एकदम मस्त. आणि इकडे बघा, ट्रेनला गर्दीसुद्धा आहे आज, थोडीफार थोडीफार अशी गर्दी वाटते मला. तर आता जाऊया फटाफट आतमध्ये, बसून जाऊ, कारण बसायला भेटेल, कारण उतरणारे जास्त आणि चढणारे कमी आहेत. तर चला मित्रांनो, जाऊयात आतमध्ये. आजचा आपला हा खूप दिवसानंतर ट्रेनचा प्रवास असणार आहे. तर बघा, इकडे चढलो मित्रांनो आतमध्ये आणि काय गर्दी वगैरे आज नाही, तर एकदा आरामात बसायला भेटलं इथे. तर हे बघा, पूर्ण खाली आहे गाडी बोरिवलीमध्ये. आता पुढे जाऊन थोडे लोक येणार, चढणार, गर्दी होईल थोडी वेळ. बघा, येत आहेत आतमध्ये.
तर मित्रांनो हे बघा, आता आपण dadar स्टेशनला पोहोचलोय. आता थोड्याच वेळात मी इथून उतरणार आहे. हे सगळे उतरणारी मंडळी आहे. या ट्रेनचा प्रवास खूप दिवसानंतर केला मित्रांनो, तशी गर्दी नाहीच आहे आज. तर आता इथून उतरून जायचं आहे आपल्याला कोतवाल गार्डन, म्हणजे dadar वेस्टला जो कोतवाल गार्डन आहे तिकडे जायचं आहे. चला तर मग आता आपण उतरूयात आणि पुढचा प्रवास चालू करू. मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर जाऊयात आपण dadar वेस्टला, पाठीमागून जाऊया ना. तर मित्रांनो हे बघा, स्टेशनवरून आता बाहेर चाललोय dadar west. तर इथून आपल्याला जायचं आहे कोतवाल गार्डन, इथे जवळपासच आहे, अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर. तर आपण जाऊया तिकडे. सचिन दादा आलेलाच आहे, टी शर्टचं द्यायचं काम चालू आहे. तर आपण सुद्धा आता जाऊयात आणि आपली टी शर्ट घेऊयात. गणपती स्पेशल कोकणी निखिल याचा ब्रँड आहे रॉयल कोकणी, तर ते आपण घ्यायचं आहे. मित्रांनो सकाळी आहे ना इकडे भाजीवाले बसलेले असतात. हे बघा, हे काका इथे बसलेत आता आहेत. तर मित्रांनो फायनली मी आता इथे कोतवाल गार्डनला आलो आहे आणि इकडे बघा टी शर्ट वाटायचं काम चालू आहे. सचिन दादा देतोय आणि इकडे आपले कोकणकर मंडळी सर्व इकडे टी शर्ट घेत आहेत. इकडे बघा सचिन दादा टी शर्ट देतोय, लक्ष नाही आहे त्याचं, तर असू देत, आपण घेऊ आपण त्याच्याकडून. दादा नमस्कार. तर मित्रांनो हे बघा, स्पेशली आपला लॉट त्यांनी साईडलाच करून ठेवला आहे. हे बघा, आपल्या नावानेच डायरेक्ट दिला, साईडलाच आपले लॉट काढून ठेवलाय, म्हणजे शोधायला नको. आणि बाकीची मंडळी इकडे आलेली आहे आणि घेत आहेत सर्वजण टी शर्ट, कारण खूप सारे टी शर्ट आहेत. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे भरपूर टी शर्ट त्यांनी प्रिंट केलेले आहेत यावर्षी आणि गेली 3 वर्ष तो हे काम करतो आहे टी शर्टचं. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही सुद्धा ऑर्डर देऊ शकता. मी खाली आपल्या स्क्रीनवरती त्याचा नंबर देणार आहे शेवटला. आणि इकडे बघा त्याची गडबड आहे, लिस्ट चेक करतोय कोणाचे किती काय द्यायचे आहेत ते, कारण खूप टी शर्ट आहेत अजून आणि सर्व मंडळी इथे घ्यायला येणार आहेत dadar कोतवाल गार्डनला. तर मित्रांनो हे बघा, आणखी स्पेशल बघा, तर कोणाच्या म्हणजे असे गावाचे किंवा वाडीचे अशी ऑर्डर असेल ना, तर ते सुद्धा अलग पॅटर्न असं बनवून देतो तो आपल्याला, असे छापून देतो. हे बघा, त्याने हा आता गावाचा आहे टी शर्ट त्यांनी अलग केला आहे. तर बघा पूर्ण असे खूप सारे आहेत, तर आपण जसं सांगू तसं ते बनवून देतो. तर मित्रांनो हा सचिन दादा आहे, गेली 3 वर्ष आम्ही याच्याकडून टी शर्ट घेतोय आणि क्वालिटी एकदम, टी शर्टची क्वालिटी एकदम भारी आहे, कारण आपला कोकणी यूट्यूबर mikokaninikhil त्याचा रॉयल कोकणी हा जो ब्रँड आहे, तर त्याच ब्रँडचे हे टी शर्ट आहेत. तर आपण कोकणकर म्हणून सर्वजण आपण ते घेत असतो.
हा.
आता आलो गावावरून, दादरला उतरलोय.
अरे भावा, कुठे चाललास?
आता गावावरून आलोय.
अरे हे काय घेऊन चाललायस?
अरे काय म्हणजे आपल्या गणपती टीशर्ट आहे.
गणपती टीशर्ट भारी, एक नंबर.
मग 100 का चार, ये दो उठा, 100 का चार, 100 का चार. देखते क्वालिटी देख सकते हो, एकदम मस्त है, टिकाऊ सस्ता है.
लाईट नहीं जलता है क्या?
100ला चार, 100ला चार, 100ला ऐसा है, सब लगाएंगे तो सब चलेगा.
लाईट नहीं जलता है, लाईट नहीं जलता है.
100ला चार, 100ला चार, फक्त 100ला चार.
पानी डालने के बाद
पाणी अजिबात टाकायचं नाही, असंच उभं करायचं.
कितीला आहे?
100ला चार.
हे?
पाच पाच घ्या, कुठला पाहायचं घ्या.
बस बस, तेवढीच कर.
मनी त्यात लावशील त्यांचं हे लाव बरोबर.
बघ.
चष्मे, ही बॅग खोल.
दिमाग घे दिमाग, हे बघ.
चष्मे.
त्यांनी बनवलं नाही.
ए, ही बॅग खोल.
तुझ्या वर्षातला आणून सगळं.
तिने पण तोडला.
ठेव आता भरून ठेव.
नाही, बरोबर. बरोबर आहे.
तुळशी.
इकडे बघ, बॅग खोलून होतं ते काय आणलं T-shirt.
दे घालायला, दे घालायला दे.
अरे बा.
तुझा पोता दाखव रे, तुझा पोता दाखव पहिला बरोबर.
या चड्डी दिसते माझ्या.
पिशवी दे, पिशवी दे, पिशवी दे.
तो दुसरा वाला हाय, तो कुठं हाय?
बघू आपण तो लावणार तो लाव. तो जस्मिनच्या तिथे वरती बरोबर तिथे.
ए बाय, तो दुसरा वाला कुठं काय तुम्ही?
तर मित्रांनो, मी आता घरी आलेलो आणि T-shirt वगैरे तुम्हाला दाखवलं, एकदम मस्त आहेत, एकदम ब्रँड. हे बघा, हे घालून वगैरे बघितली मी, एकदम परफेक्ट साईज आहे, एकदम बरोबर झालेली आहे T-shirt. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पुढल्या वर्षी जर अशा T-shirt लागणार असतील तर जो आपल्या स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता पुढल्या वर्षी. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून नक्कीच कळवा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.